हाय, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी माझा ब्लॉग येतोय. तर आज आहे मम्मीनी आमच्या नवीन घर घेतलेलं आहे, तिथे पूजा आहे आज. तर आम्ही आता तिकडे चाललो, तिकडे जाऊन भेटते आणि तुम्हाला कोण कोण आलं आहे ते पण दाखवते. आणि हा माझा आजचा लुक आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. असंच वेअर केलं साडी. ओके, आता तिकडे जाऊन भेटते. आता मी चालले, माझी बहीण आहे, दाखवा तिला. चला तिकडे जाऊन भेटतो. बाय.
बरोबर.
आता आलोय घरी. ह्या बसल्यात आता. हे आत्या आहे आमची, हे माझे सासू, ह्या आजी, ते सासरे आणि तो भाचा आहे माझा. चला आज जाऊया.
ही आशीची बोटा, ही आशीचा हात, ही आशीची.
आता गाडीवर आले ना. हे माझी मावशी आहे, ती आता भडकले थोडे, आम्ही लेट आलोय म्हणून. ही ही मामी आमची.
मामी आमची.
चाय घेऊन आले. गो बाई, हळू आतमध्ये जाऊ.
काय जमाना आहे हे, याला बघ काय कुठे ठेवला तो.
किचनमध्ये सध्या पसारा आहे सर्व, बेडरूममध्ये पण पसाराच आहे.
नंतर करू मग सर्व झाल्यावर.
जेवण वाढायला.
प्रसाद पूर्ण नाव काय तुमचं? प्रसाद जंग. बरोबर नाही ना?
नाही नाही, ते नाही सांगत.
असं आपल्याला आपल्याला काय, आपल्याला काय नाही, आपल्याला आपण हे पण तसंच आहे. ब्रह्मणस्पत
सत्यनारायणच्या पूजेला चालू केले आता.
सीध साधना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. नारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, शतानंद विप्रे पूर्व व्रतै आचरले. दरिद्र दौडणे अंती त्याते मोक्ष पदाने. त्यापासून हे व्रत कलियुग सकळा दृढ झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्य संकटीसाठी तुझला प्रार्थिले. इच्छित पुरता मदांध होऊनी व्रत न आचरले. त्या पापाने संकटी पडणे दुःखही भोगिले. श्रुती होऊनी अद्य व्रती तुवा उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. प्रसाद विसरणे पती भेटीला कलावती गेली. शोभ तुझा होता ती त्यांची नौका बुडाली. अंगध्वज राजाशी दुःख स्थिती तव आली. मृतवार्ता शतपुत्रांची सत्वर कृष्णी लाभली. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पुनरपि पूजन प्रसाद पूर्ण करता तक्षिणे. पतीची नौका तरली देखे कलावती लगनी. अंगध्वज रायासी पुत्र भेटती येऊनी. ऐसा भक्त संकटी पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पूजन हे व्रत नर आचरले. इच्छित पूर्वीसी त्यांनी.
आता वटे भरतायत.
आता आम्ही जेवायला बसलो, 4 वाजले आणि आता आम्ही जेवतोय. आम्हीच एवढे राहिलो, अजून राहिलेत थोडेफार. हे बघा, हे आमच्या वहिनी आहे, मामी, ही मी, ही माझ्या वहिनी आणि तो माझा भाऊ आहे.
बिचारा काय करतात कसं ते
ठीक आहे, आता जेवल्यानंतर भेटतो तुम्हाला. ठीक आहे, बाय बाय बाय. तरी आम्ही तुम्हाला होम टूर दाखवते आमचा. हे आहे हॉल असं, हे असं झुंबर वगैरे लावलेलं आहे.
मग बालूला फोन केला, त्याला बोललो सर्वांना घेऊन ये.
गोल गोल फिरतो.
इथे आहे हे हवन केलं होतं आम्ही सकाळी.
आता बालूला फोन केला, का नाही गेला बोला तू?
ते हे सत्यनारायणचं आहे.
इथे वाट बघतोय बोला, जेवला तर मग
तुम्ही पण पाया
झुंबर गोल गोल फिरतो,
तांबे येईल
पडा, अजून दाखवते तुम्हाला.
तो पण थांबल.
हे टॉयलेट बाथरूम आहे आणि हे किचन आहे. इथे आम्ही फर्निचर केलंय ना, ते खूप छान असं केलेलं आहे. हे बघा, असं फर्निचर आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान दिलेलं आहे. आमचेच रिलेटिव्ह आहे, त्यांनी केलेलं आहे. तुम्हालाही असं करायचं असेल तर तुम्ही मला सांगा. ठीक आहे, आता बेडरूम दाखवते. बेडरूम आहे, इथे पण असं केलेलं आहे, फर्निचरचं काम केलेलं आहे आम्ही, लाइटिंग वगैरे केले. सो कसा वाटला घर तुम्हाला नक्की सांगा.
तुम्ही आलेच नाही वाटतं.
ठीक आहे, आता मी जेवायला जाते, तुम्हाला वरती जाऊन दाखवते. चला तुम्ही. हे बघा, जेवायला बसले. आमची अजून वाट वगैरे बघितली नाहीये. ही तिची मैत्रीण आहे.
दोघी पण चल काढायला लागेल.
जेवा जेवा, दाबून जेवा.
व्हिडिओ घरी बसून सुद्धा पहिले जेवते बरोबर.
लास्टला बसली जेवायला.
आम्ही कुठं जेवलो?
सर्व नाही जेवली, कोणच नाही.
मग
आपण सोबत चाललो, आपण सोबत चाललो.
किरण जेवायला बसलेली आहे. काय जेवते?
आता आम्ही लास्ट राहिलेले आहोत. आता जेवून घेतो आम्ही आणि आता जाऊ घरी आमच्या.
अरे ने जा.
आता आम्ही लास्ट एवढे राहिलो. ती माझी मैत्रीण आहे आणि तो माझा मित्र.
अरे धुवायचं ते घे.
चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.